विजयादशमीची पौराणिक कथा. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने खडतर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि आपणाला त्रिलोक्याचे राज्य मिळावे असा वर मिळवला. तसेच पुरुषाच्या हातून मला मृत्यू येणार नाही असाही वर त्याला मिळाला आणि त्या जोरावर मेलेल्या राक्षसांना तो पुन्हा जिवंत करी. महिषासूरने बृहस्पतीला कैद करून पाताळात स्थानबद्ध करून ठेवले. इंद्राचा महिषासूरने पराभव केला आणि ब्रह्मा, विष्णू, महेश यांना जिंकण्यासाठी तो धावून गेला. महिषासूरला पुरुषाच्या हातून मरण नाही म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी त्याला मारण्यासाठी पार्वतीची योजना केली. पार्वती विजया नाव धारण करून शस्त्रास्त्रांनी सज्ज झाली. महायक्षिणी, मोहमाया, चामुंडा अशा 56 कोटी स्त्रियांचे सैन्य तिने उभारले. असिलोमा, दुर्धर, दुर्मुख, भिडार यांच्यासारख्या अतिबलाढ्य राक्षसांना विजयादेवीने ठार मारले. त्यामुळे तालजंग राक्षस महिषासूर संतापला आणि त्याने विजयादेवीवर प्रचंड पर्वत फेकला. देवीने आपल्या शस्त्राने पर्वताचे तुकडे केले. घनघोर लढाई करून तिने महिषासुराचा वध केला आणि विजय मिळवला. 9 दिवस हे युद्ध चालले होते. 10व्या दिवशी विजय मिळाल्याने विजयादेवीच्या स्मरणार्थ या दिवसाला विजयादशमी हे नाव पडले. शौर्य, विजय, संपत्ती आणि विद्या देणारा असा हा महत्त्वाचा दिवस आहे. कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.